नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरा बायकोच्या नात्यांमध्ये कोणत्या 7 गोष्टी असायला पाहिजेत. नवरा बायकोचं नातं म्हणजे जिथं प्रेम, समजूतदारपणा आणि आदर हे 3 आधारस्तंभ असतात. या नात्यात एक जण दुसऱ्याला बदलायचा प्रयत्न करत नाही, तर एकमेकांना स्वीकारायला शिकतो. प्रत्येकाची व्यक्तिमत्व, विचार, स्वभाव वेगळा असतो, पण त्या फरकांना आदर देणं हेच त्या नात्याचं सौंदर्य आहे. आदर्श नातं म्हणजे एकमेकांना समजून घेणं आणि साथ देणं. नवरा बायकोवर वर्चस्व गाजवत नाही आणि बायको नवऱ्याला दुर्लक्ष करत नाही. दोघेही निर्णय घेताना एकमेकांचा सल्ला घेतात, कारण त्यांना माहीत असतं की आयुष्य दोघांचं आहे, एकट्याचं नाही. या नात्यात विश्वास सर्वात मोठं बळ असतं. कुणी काही बोललं तरी आपला जोडीदार आपल्या मागे खंबीरपणे उभा आहे ही भावना माणसाला मानसिक बळ देते. शंका, स्पर्धा किंवा तुलना यांना इथे जागाच नसते. नात्यात संवाद जिवंत असतो. एकमेकांशी रोज थोडंसं बोलणं, आपले विचार, चिंता आणि आनंद शेअर करणं हे नातं ताजंतवानं ठेवतं. शांततेत राहणं म्हणजे चांगलं नातं नाही, तर एकमेकांशी मोकळेपणाने बोलणं आणि ऐकणं हेच खरं प्रेमाचं स्वरूप आहे. आज आपण आजच्या युगात बघतो की बऱ्याच वेळा नवरा बायकोचे विचार मॅच होत नाहीत. त्याचबरोबर प्रत्येकाची विचार करायची पद्धत वेगळी असते. म्हणूनच प्रत्येकाच्या नात्यामध्ये, नवरा बायकोच्या नात्यामध्ये कोणते 7 गोष्टी असायला हव्यात हेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर आधारित असावं. नवरा बायकोचं नातं हे दोन व्यक्तींमधील सर्वात जवळचं आणि संवेदनशील नातं आहे. या नात्यात प्रत्येक भावना, प्रेम, राग, आनंद, दुःख खुल्या मनाने शेअर केली जाते. पण हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा दोघांमध्ये अढळ विश्वास असतो. विश्वास म्हणजे फक्त तो ती माझ्यावर फसवणूक करणार नाही एवढंच नाही, तर तो ती माझ्यावरती पाठीशी कायम उभी राहील याची खात्री असणं. विश्वास असला की मन मोकळं होतं. मग दोघांनाही आपली भावना, त्रास, चुका आणि कमकुवतपणा लपवायची गरज भासत नाही. असं नातं सुरक्षित वाटतं, जिथं एकमेकांच्या डोळ्यात शंका नाही तर समजूत असते. दुसरी गोष्ट म्हणजे एकमेकांशी मनमोकळेपणे बोलावं. एकमेकांना आपल्या कुटुंबातील सदस्यासारखं नव्हे तर स्वतःचा माणूस म्हणून मान देणं गरजेचं आहे. अनेक वेळा नात्यांमध्ये अहंकार आणि मीच बरोबर असा विचार करून आपण छोट्या गोष्टींवर वाद घालतो. पण जेव्हा दोघेही जिंकायचं नाही, टिकवायचं आहे असं ठरवतात, तेव्हा नातं मजबूत होतं. या नात्यात संयम आणि शांतता खूप महत्त्वाची असते. राग, तक्रारी, निराशा येणारच, पण त्यात एकमेकांवर शब्दांनी वार न करता शांततेने सोडवणं ही खरी कला आहे.
काही वेळा थोडा वेळ द्यावा लागतो, एकमेकांना स्पेस द्यावी लागते, मग शांत मनाने बोलावं लागतं. हे नातं अधिक प्रगल्भ करतं. म्हणूनच एकमेकांशी असणारा मनमोकळा संवाद नात्यांमध्ये, नवरा बायकोच्या नात्यांमध्ये जास्त गरजेचा आहे. एकमेकांच्या छोट्या यशावर आनंद व्यक्त करणं, एकमेकांना प्रोत्साहन देणं हे नात्याचं खरं गुपित आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आदर आणि समजूतदारपणा असावा. जेव्हा नवरा आपल्या बायकोच्या यशावर किंवा बायको आपल्या नवऱ्याच्या यशावरती आपला आनंद व्यक्त करते किंवा अपयशात आधार देणं हे नात्यात खूप गरजेचं असते. जेव्हा बायको नवऱ्याच्या छोट्या छोट्या यशांचं भरभरून कौतुक करते किंवा नवरा बायकोच्या प्रयत्नांना दाद देतो, कौतुक करतो, तेव्हा त्यांच्या नात्यामधला आत्मविश्वास वाढतो व त्याचबरोबर एकमेकांबद्दल आदर निर्माण होतो. तसंच नात्यात हास्य आणि हलकं वातावरण असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, नात्यामध्ये एकमेकांना दिलेला सन्मान खूप महत्त्वाचा असतो, तोच खरं नातं टिकवतो. चौथी गोष्ट म्हणजे प्रेम आणि आपुलकी दाखवणे. रोज हे बोलून दाखवणं की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं न करता रोज छोट्या छोट्या कृतींमधून मदत करून, काळजी घेऊन तुम्ही तुमचं प्रेम नक्कीच व्यक्त करू शकता व समोरच्याला ते आपोआपच दिसू लागतं. म्हणूनच नवरा बायकोच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी दाखवणं खूप महत्त्वाचं असतं. याने नातं जास्त घट्ट होतं व त्याचबरोबर एकमेकांबद्दल प्रेम आणि आपुलकी निर्माण होते. जेव्हा आपला जोडीदार चुकतो त्यावेळेला त्याला सर्वांसमोर न ओरडता एकटेपणात सांगणं की इथं तुझी चूक झाली आहे, हे नात्यामधलं समजूतदारपणाचं लक्षण आहे. पाचवी गोष्ट म्हणजे एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होणं. जेव्हा नवरा बायको बेस्ट फ्रेंड सारखे असतात तेव्हा त्यांचं नातं फक्त प्रेमावर नाही तर मैत्रीच्या गाभ्यावर उभं असतं. त्या नात्यात कोणावर वर्चस्व नाही, कोण मोठं कोण लहान नाही, आपण दोघं एक टीम आहोत ही भावना असते. दोघे एकमेकांसमोर स्वतःसारखे राहतात, कोणतं नाटक नाही, कोणती भीती नाही. ते रागवतातही मोकळेपणाने व काही क्षणात हसतातही एकत्र. त्यांना एकमेकांशी काहीही बोलायला संकोच वाटत नाही. म्हणूनच नवरा बायकोच्या नात्यामध्ये आधी फ्रेंडशिप असावी. आता सहावी गोष्ट म्हणजे क्षमाशीलता. नवरा बायकोच्या नात्यामध्ये क्षमाशीलता असावी. चुका सगळ्यांकडून होतात, पण माफ करणं आणि पुढे जाणं हेच खरं प्रेमाचं प्रतीक आहे. क्षमाशीलता म्हणजे विसरणं नव्हे, तर त्या दुःखातून मुक्त होणं. जेव्हा नवरा बायकोला माफ करतो किंवा बायको नवऱ्याची चूक मनापासून सोडते तेव्हा ते दोघेही आपल्या नात्याला एक नवीन सुरुवात देतात. क्षमाशीलतेमुळे नात्यात शांती आणि हलकं वातावरण राहतं. सततच्या तक्रारी, राग आणि अहंकारामुळे नातं कोरडं होतं, पण जेव्हा आपण ठीक आहे, क्षमा करतो तेव्हा प्रेम पुन्हा फुलतं. आता सातवी गोष्ट म्हणजे एकत्र स्वप्न पाहणं आणि एकमेकांच्या स्वप्नाचा आदर करणं.
फक्त जबाबदाऱ्याच नाही तर आयुष्याचे स्वप्न, ध्येय आणि आनंदसुद्धा शेअर करणं हाच खरा सहचर्याचा अर्थ आहे. शेवटी आज आपल्याला हे माहीत नाही की आपण एकमेकांच्या साथीला किती दिवस आहे. आयुष्य कोणाचं किती आहे हे कोणीच नाही सांगू शकत. म्हणूनच येणारा प्रत्येक क्षण आनंदाने जगा. त्रुटी, होणारे त्रास, हेवे दावे हे सगळं विसरून आपलं आयुष्य आणि आपलं नातं पुन्हा नवीन सुरू करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.